नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लक्ष्मीपूजन कसं मांडायचं आणि कोणती पूजा पद्धत सर्वात सोपी आणि शुभ मानली जाते. खूप लोक विचारतात की देवीला काय अर्पण करावं, कोणती वस्तू कुठे ठेवायची. तर आज मी अगदी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, जसं मी स्वतः माझ्या घरी करते. तर सुरू करण्याआधी जर तुम्हाला अशा पद्धतीचे भक्ती आणि स्पिरिच्युअल व्हिडिओ आवडत असतील तर डिवाइन सोलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वात आधी लक्ष्मीपूजनासाठी घर स्वच्छ आणि सुगंधित ठेवा. देवीला स्वच्छता खूप आवडते. एक लहानशी चौकी घ्या आणि तिच्यावर सुंदर पांढरा किंवा लाल कपडा अंथरा. त्या चौकीवर लक्ष्मी मातेची आणि भगवान गणपतीची मूर्ती ठेवा. लक्षात ठेवा, गणपतीला नेहमी पहिलं स्थान द्यायचं, कारण प्रत्येक शुभ कार्य गणपतीपासूनच सुरू होतं. मूर्तीच्या पुढे एक लहान कलश ठेवा. कलशात स्वच्छ पाणी, थोडं गंगाजल, सुपारी, नाणं आणि आंब्याची पानं ठेवा. वर नारळ ठेवा. हाच कलश लक्ष्मी मातेचं प्रतीक आहे. देवीच्या पुढे तांदळाचं चौकोन बनवा आणि त्यावर लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवा. मूर्तीच्या बाजूला सोने किंवा चांदीची नाणी ठेवा. ही संपत्ती आणि समृद्धीचं प्रतीक आहे. त्याचबरोबर फुलं, अक्षता, कापूर आणि अगरबत्ती ठेवा. दिवा पेटवा. शक्यतो तुपाचा दिवा वापरला तर उत्तमच. त्यानंतर गोड नैवेद्य दाखवा, जसं की साखर, पेढे किंवा खीर. देवीला गोड अर्पण केल्याने घरात गोडवा वाढतो असं मानतात. आता सगळं तयार झालं की मनात एकच भावना ठेवा, माझ्या घरात लक्ष्मी माता कायम वास्तव्य करेल. आता आपण पूजा सुरू करू. सर्वात आधी गणपतीला नमस्कार करा. ओम गण गणपतये नमः. त्यानंतर लक्ष्मी मातेला आवाहन करा. ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. मग देवीला अक्षता, फुलं, तांदूळ आणि नैवेद्य अर्पण करा. जर शक्य असेल तर लक्ष्मी अष्टोत्तर शतनामावली म्हणा, म्हणजे देवीची 108 नावे. पण जर वेळ कमी असेल तर साधं श्री लक्ष्मी माते नमः असं मनापासून म्हणा. मुख्य म्हणजे भावना, भक्ती आणि श्रद्धा असेल तर थोडक्यात केलेली पूजासुद्धा देवीला पोचते. आता गणपतीची आणि लक्ष्मी मातेची आरती करा. आरतीनंतर संपूर्ण कुटुंबाने देवीला नमस्कार करा आणि प्रसाद द्या. पूजा संपल्यानंतर लक्ष्मी मातेचं चित्र किंवा मूर्ती दिवसभर ते रात्रीपर्यंत उजेडात ठेवा, म्हणजे प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जा कायम राहील.
तर ही होती सोपी आणि सुंदर लक्ष्मीपूजन पद्धत, जी प्रत्येक घरात करता येते. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, डिवाइन सोलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहा. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या घरावर सदैव राहो. जय लक्ष्मी माता. हॅपी दिवाळी.